हाय, हॅलो, नमस्ते. मी रेखा स्वागत करत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन एनर्जीसोबत. तर कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर झालेली आहे आपल्या दिवसाची सुरुवात, जी की वर्कआउट न करत आहे मी. तर सर्वात अगोदर आपल्याला वॉर्मअप करायचं आहे, म्हणजे शरीर आपलं पूर्ण रात्रपर्यंत झोप घेतलेली असते तर ते पूर्णपणे ताटल्या जातं. तर त्याला थोडंसं काहीही हालचाल करून आपला जे जॉईंट आहेत आपले ते मोकळे करून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता पहिल्याला आणि आज आपला 15वा व्हिडिओ आहे आणि एक्सरसाइजचाही आपला 15 दिवस झालेले आहेत. तर पाहू शकता माझ्या शरीरामध्ये किती बदल झालेला आहे. तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, मी बोलल्यापेक्षा तुम्ही माझे सुरुवातीचे व्हिडिओ पाहत जा आणि आत्ताचे व्हिडिओ पाहत जा, म्हणजे तुम्हाला काहीही सांगण्याची गरज लागणार नाही मैत्रिणींनो. माझा हेतू हेच आहे की जसं मीही हार मानून बसली होती की मला वाटलं होतं माझं वजन कमी होणार नाही आहे, मीही नाही करू शकणार, पण आपण चॅलेंज घेतलं, स्वतःशी स्वतःला चॅलेंज घेतलेलं आहे मी. माझं 100 दिवसाचं चॅलेंज आहे, तर तुम्हीही घेऊ शकता. जसं मी करत आहे तसं तुम्हीही करू शकता. तर बरेच आपले आजार आहेत बघा, आता सध्या आपल्याला PCOD आहे, कोणाला थायरॉइड आहे, तर त्या आजारामधून बाहेर येण्यासाठी आपला एक्सरसाइज आणि वजन कमी हे करायलाच लागणार आहे. आणि इथून पुढेही आपल्याला निरोगी राहायचं असेल तर त्यासाठीही आपल्याला रोज एक तास तरी शरीरासाठी देणंच देणं आहे. आत्तापर्यंत आपले झाले 30 वर्ष, आता 30 वर्षापर्यंत काही आपले बॉडीला म्हणजे बरेच चेंजेस होतात. आता इथून पुढं आत्ताला आणि इथून पुढच्याला खूप फरक पडतो. तर आत्तापर्यंत वेळ दिला तो आपण संसाराला, आपल्या मुलाला, बाळाला, हे काय म्हणलं ते काय म्हणलं, ह्यांना असंच केलं त्यांना तसंच केलं, यामध्येच माझेही 30 वर्ष कसे निघून गेले मला काही समजलं नाही. आणि शरीरावरती वजन वाढलं ते वेगळीच गोष्ट, बाकीचं टेन्शन ते वेगळंच, ह्यानं काय केलं त्यानं काय केलं हेच विचार करत बसले होते मी पण. पण नाही, आता ठरवलेलं आहे, आता स्वतःसाठी जगायचं आहे, जे करायचं आहे ते स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी करायचं आहे. तर ह्याचा त्याचा न विचार करता जो काय वेळ आहे तो आपल्या शरीराला द्यायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं सकाळी लवकर उठलं की बघा बरोबर होतं. फक्त स्वतःशी आपला प्रामाणिक राहायची गरज आहे आणि दुसऱ्यांचा विचार न करता आपण स्वतःचाच विचार करायचा आहे. तर पाहू शकता ह्या एक्सरसाइज एकदम करायला साध्या सिंपल आहेत आणि ह्या एक्सरसाइजनं पूर्ण आपल्या पोटाचा घेर आहे, जो साईडचा फॅट आहे तो पूर्णपणे कमी होण्यास आपल्याला मदत होते. आणि जो हाताचा भाग आहे म्हणजे पूर्ण शरीरावरचा, असं काही नाही की ठराविक ठिकाणी नाही आहे कुठल्याच, तर ह्याच अशाच आपल्याला एक्सरसाइज निवडायच्या आहेत की जेणेकरून आपला पूर्ण शरीराचा फॅट हा कमी झाला पाहिजे. तर अशाच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक्सरसाइज निवडलेल्या आहेत आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही रिपीट रिपीट करू शकता. असं काही नाही की याच वेळी केल्या पाहिजेत किंवा त्याच वेळी केल्या पाहिजेत. फक्त जेवण केल्याच्या नंतर 1-1.5 तासानंतर तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. तर होईल तितकं शक्य तर आपल्याला करायचं आहे की बाबा जेवणाच्या अगोदर किंवा जो सकाळचा वेळ आहे त्याच वेळेमध्ये एक्सरसाइज करायचा आहे. कारण सकाळी जी एक्सरसाइज करून आपण त्या एक्सरसाइजचा पूर्ण शरीरावरती आपला एवढा छान प्रभाव पडतो, परिणाम दिसतो, लगेच आपला रिझल्ट दिसायला सुरुवात होते. आणि रिझल्ट जरी नाही दिसलं तरी आपल्याला हार अजिबात मानायची नाही आहे. कारण बघा आपण करायला सुरुवात केली आहे, थोडासा वेळ लागेल पण बरोबर रिझल्ट दिसेल. आणि तुम्ही म्हणाल की फास्ट फास्ट व्हायला पाहिजे, फास्ट फास्ट केलं पाहिजे आपण, त्याचा काही उपयोग होणार नाही. आपण एकदम फास्ट करू बघा, उपाशी राहून करून सगळं करू, पण ते तितक्याच मग फास्ट आपण जर आहार घ्यायला सुरुवात केली ना तर तेवढ्याच फास्ट आपलं वजन वाढायला सुरुवात होते. त्यामुळे अजिबात फास्ट करायचं नाही, पूर्णपणे आहार घ्यायचा आहे पण वजन स्लोली स्लोली कमी करायचं आहे आपल्याला. तर माझा आज 15 दिवस झालेला आहे, तर पाहू शकता खूप प्रमाणामध्ये मला फरक पडलेला आहे. मी म्हणणार नाही असं की 5 किलो झालं, 7 किलो झालं किंवा 10 किलो झालं, असं अजिबात झालेलं नाही. फक्त जो पोटाचा भाग आहे तो 2 इंच पोट माझं आतमध्ये गेलेलं आहे. माझा पोटाचा भाग हा 36 होता तर 34 झालेला आहे 15 दिवसामध्ये. तर यामध्ये खरंच मैत्रिणींनो मी खुश आहे, कारण मी कुठलाच आहार सोडलेला नाही आहे, कारण चहा सोडलेला नाही ना भात सोडलेला नाही. जो आपण घरामध्ये स्वयंपाक बनवतो ना तेच खाऊन मी वजन कमी केलेलं आहे, फक्त प्रमाण थोडंसं कमी केलेलं आहे मी. तर ही ही एक्सरसाइज खूप छान आहे, नक्की करायची आहे. फक्त काय करायचं आहे ना, आपल्या पाय जेवढे आपल्याला अंतर करता येईल ना पायामध्ये तेवढं अंतर करायचं आहे. यानं काय होतं, जो साईडचा आपलं ब्लाऊज वगैरे घातला जो मागचा भाग जो लोंबत आहे ना तो कमी होण्यास मदत होते. फक्त हे करायचं आहे, आपण जसं खेचून बघा पहिले लाकडं वगैरे माणसं तोडायची आणि आपणही लहानपणी तोडत होतो, सरपण वगैरे फोडताना किंवा एखादं झाड तोडताना जो जोर लावून ते तोडायचे ना त्याच पद्धतीनं करायचं आहे. फक्त आपल्याला हे आहे ना इकडल्या पायावरनं इकडल्या पायावर, इकडल्या पायावरनं इकडनं, फक्त जोर मात्र तेवढाच लावायचा आहे. वरती असे हात आपले खिचले गेले पाहिजेत आणि खाली लावताना हे पूर्ण पाठीचा भाग, पोटाचा भाग असा ताण पडला पाहिजे, या पद्धतीनं करायचं आहे. तुम्हाला असेल शक्य तर तुम्ही ही एक्सरसाइज 100 वेळा करू शकता आणि मग बघा तुम्हाला किती फरक पडेल. तर 100 वेळा नक्कीच करायची आहे आपल्याला. आणि ही ही एक्सरसाइज त्याच पद्धतीची आहे. ही आहे एक्सरसाइजमध्ये आपल्याला ना ज्या आपण फोर्सनं म्हणजे कपडे वगैरे किंवा काय खेळतोय किंवा सरपण तोडतोय त्याच पद्धतीनं करायचं आहे. एकदम फोर्स लावायचा, पायाला तेवढाच लावायचा आहे आणि हातालाही तेवढाच लावायचा आहे. ही एक्सरसाइज आपल्याला कमीत कमी 60 वेळा तर तुम्ही नक्कीच करू शकता. ह्या एक्सरसाइजनं काय होतं ना, थोडासा पोटावरती हे आल्यामुळे होतं, कारण मला होत होता त्रास, कारण मी आज पहिल्यांदाच केलेली आहे, पण खूप प्रभावशाली वाटली मला, तर त्यामुळेच मीही तुम्हाला सांगत आहे. होईल तितकं करण्याचा म्हणजे तुमच्या शरीरावरती आहे. खूप जास्त वजन असेल तुमचं तर माझ्या इतके पाय तुमचे उचलणार नाहीत, पण प्रयत्न मात्र करायचा आहे. हळूहळू होईल पण नक्कीच होणार आहे. हार अजिबात मानायची नाही, कारण आपण सुरुवात केलेली आहे म्हणल्यावरती एंड मात्र होणार आहे. आणि ही एक्सरसाइज मला खूप छान वाटली, त्यामुळे मी परत घेतलेली आहे करायला. म्हणलं हिनं खूप छान असं ना पाठीचा भाग आहे खूप ताणला जात आहे, कारण हीही मी आज पहिल्यांदाच घेतली होती. तर म्हणलं ही पहिल्या वेळेस मी 60 वेळा केली होती, नंतर आपण परत म्हणलं 60 वेळा करूया, तर नक्कीच करायचं आहे असं तुमच्यासोबत, कारण मी स्वतः करत आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. कुठल्याही एक्सरसाइजचा मी त्रास वगैरे होईल असं तुम्हाला अजिबात सांगतही नाही आहे आणि काहीच नाही. ज्या एक्सरसाइजनं मला त्रास झालेला आहे ती एक्सरसाइज मी सांगितलेली नाही आहे. जो मला जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओपासून सुरुवात करू शकता आणि बघू शकता की पहिल्या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, काय करायची आहे. मीही बऱ्याच वेळा सुरुवात केली, हार मानली, पण आता नाही. आता ठरवलंच आहे की जो 10 किलो एक्स्ट्राचा आहे तो आपल्याला काढूनच टाकायचा आहे. आता जर मी मोजलं तर किती झालेलं आहे, पण माझं कसं ठरलेलं आहे ना की मी मोजणार नाही. कसं होतं बघा, झालं कमी तर माणूस खुश होतो आणि नाही कमी झालं तर मग उगाच हताश होतो, निराश होतो आणि वाटतं नाही आपलं काही वजन कमी होत नाही, आपण चला आहे ते आहार आपण घ्यायला चालू करूया, आपल्याच्यानं काही होत नाही. त्यामुळे मी ठरवलेलं आहे की वजन वगैरे अजिबात काही कमीच करायचं नाही आहे. आपण ना डायरेक्ट 100 दिवस झाल्याच्या नंतरच पाहूया की किती वजन कमी झालेलं आहे. कारण बऱ्याच वेळा तसं झालेलं आहे माझ्यासोबत. मी वजन करायची 8 दिवस जरी केलं की लगेच मग मोजायचं आणि परत निराश व्हायचं आणि आहे तसं मग ते म्हणतो ना पळसाला 3 पानं, अशी कथा व्हायची माझ्यासोबत. तर त्यामुळे आता ठरवलेलं आहे अजिबात हे करायचं नाही. आणि बऱ्याच वेळा उपाशी वजन कमी करायचं म्हणलं की मी काय करायचे ना, उपाशी राहायचं. तर उपाशी अजिबात राहायचं नाही आपल्याला. काय होतं ना, उपाशी राहतो राहतो मग जेवायला बसलं की एकदम भूक लागते, मग आपल्याला आपण काही खातो हडम धडम, त्याचा काहीच विचार
झालेले आहे आपली एक्सरसाइज करून. नाही तुम्हाला कुठली एक्सरसाइज जमली तर ह्या जी मी आता केलेल्या आहेत त्या एक्सरसाइज केल्या तर तुमच्या दंडाचा भाग जो साईडचा भाग आहे हा पूर्ण कमी मदत होण्यास मदत होणार आहे तुम्हाला. पाहू शकता माझा पूर्णपणे पोटाचा भाग हा कमी झालेला आहे. आज दिवस आहे आपला 15 दिवसामध्ये आपलं खूप खूप छान प्रमाणामध्ये वजन कमी झालेलं आहे. तर नाही तुम्हाला कुठलं एक्सरसाइज जमलं तर हे साधे सिंपल एक्सरसाइज करायच्या, पण एक्सरसाइज अशा करायच्या आहेत की पूर्ण शरीरावरती त्या एक्सरसाइजनं आपल्या काम केलं पाहिजे, अशी एक्सरसाइज आपल्याला निवडायची आहे. आणि कमीत कमी एक्सरसाइज आपल्याला 30 वेळा केली तर तिचे 3 सेट करायचे, म्हणजे 90 वेळाबरोबर प्रत्येक एक्सरसाइज करायची. आणि असेल तुमच्यामध्ये इम्युनिटी आणखीन करण्याचा उत्साह असेल, आनंद असेल तर तुम्ही एकच एक्सरसाइज कुठलीही जी आवडेल तुम्हाला तर ती 200 वेळा केली तरीही चालेल, पण एक्सरसाइज मात्र करायची आहे आपल्याला. जे आपण पहिला आहार घेतलेला आहे, ज्या पहिल्या कॅलरीज आपल्या शरीरावरती जमा झालेल्या आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्याला एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे. तुम्हाला कोणी म्हणेल की उपाशी राहूनही वजन कमी होतं असं तसं, तर तशा गोष्टींवर तुम्ही भुरळ पडू नका. तशा पद्धतीनं वजन कमी करून काही उपयोगच होणार नाही आपल्याला. म्हणजे जो काय फॅट आपण पहिला जमा केलेला आहे त्यासाठी आपल्याला एक्सरसाइज करणं हे जरुरीच आहे. आणि आता ज्या आहार घेत आहे त्यामध्ये असं जेवण घ्यायचं आहे तुम्हाला की ज्यामध्ये कमीत कमी कॅलरीज असतील असं जेवण घ्यायचं आहे. तर त्यावरती ही व्हिडिओ मी काय घेत आहे काय तर लवकरच मी घेऊन येईल. आता सध्या मला वेळ नसतो, कसं तरी एक्सरसाइज करण्यासाठी वेळ काढते आणि तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न असतो माझा. माझा हेतू हाच आहे की माझ्या ज्या बहिणी आहेत, माझ्या ज्या ताई आहेत, ज्या मैत्रिणी आहेत, तर त्यांचंही माझ्याबरोबर वजन कमी झालं पाहिजे. वजन आपल्याला यासाठी कमी करायचं नाही आहे की आपण पातळ दिसू, आपण यासाठी वजन कमी करायचं, आपली मेंटल हेल्थ ठीक राहिली असती, शरीराचं आरोग्य छान राहिलं पाहिजे, ह्या हेतून आपल्याला वजन कमी करायचं आहे. प्रत्येकीचं काही जास्त वजन नसतं, प्रत्येक शरीरावर 10 किलो वजन हे असतंच. आणि हे ज्या मी आता एक्सरसाइज केलेल्या आहेत त्या कुणीही करू शकता, 40-50 ज्यांना जमेल तसं. असं नाही की माझे पाय पार पोटापर्यंत उचलले गेले म्हणून तुमचेही तिथपर्यंतच गेले पाहिजे, तसं काही नाही आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता, जेवढं कॅपॅसिटी आहे तुमच्यामध्ये त्या पद्धतीनं करायचं आहे. मी जरी 100 वेळा प्रत्येक एक्सरसाइज केली असेल, तुम्हाला जमलं, तुम्ही माझ्या वय एजच्या असाल तर तुम्ही नक्कीच 100 वेळा 200 वेळा एक्सरसाइज ती करू शकता. हां, सुरुवातच तुम्ही आजपासून करत आहे तर सुरुवातीला थोडासा त्रास होतो, पण प्रत्येक एक्सरसाइज आपल्याला वाढवत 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 जायचं आहे. आणि एक्सरसाइज आपण म्हणतो बघा, नाही मला न एक्सरसाइज करता वजन कमी करायचं आहे, तर एक्सरसाइज केल्याचे भरपूर फायदे आहेत. आपला जो वेगवेगळे वाईट विचार डोक्यामध्ये येतात ना, ते अजिबात येत नाहीत, कारण मी 15 दिवसाच्या माझ्या अनुभवावरून सांगत आहे. आपल्या स्किनवरती जे डलनेस आहे, जे काही काही रॅशेस आहेत, वांग आहे, तर तीही निखरायला मदत होते. माझ्या चेहऱ्यावरती पाहू शकता एकदम असा छान ग्लो आलेला आहे आणि खूप फरक पडलेला आहे. चेहऱ्यावरतीच काय तर पूर्ण ह्याच्यावरती, म्हणजे कारण घाम निघून जातो बघा, तर ते आपले कधी घाम येत नाही आपल्याला, तर स्किन आपली डल व्हायला सुरुवात होते आणि त्यामधनंच घाम जर बाहेर पडला तर एकदम छान सोने पे सुहागा. तर खूप छान आहे. तर नक्की प्रयत्न करायचे आहेत, हार अजिबात मानायची नाही आहे. आणि असं म्हणायचं नाही की मी चहा घेत आहे, होईल, चहा घेत नाही चहाही तुमचा कमी होईल. आपण 4 वेळा घेत असेल तर 2च वेळा घ्यायचा आहे, पण घ्यायचा आहे, सोडायचं नाही आहे. आता काय काय ह्याच्यामध्ये पूर्णपणे साखर बंद करा, नाही, शरीराला पूर्ण पूर्ण आहाराची गरज असते आपल्याला. साखरही तितकीच महत्त्वाची आहे, त्यामुळे एकदम अजिबात साखर वगैरे बंद करू नका. तुम्ही जर साखर बंद केली तर तुम्हाला चक्कर यायला, जे आपण म्हणतो ना वजन कमी करत आहे मी आणि मला नंतर वजन कमी झाल्याच्यानंतर बघा गरगरतं, तर तो सगळ्यात प्रभाव आहे साखरामुळे. आपण पूर्णपणे आपल्याला सवय असते लहानपणापासून, आपण असं आहे का, कारण आपल्याला सवयच आहे लहानपणापासून चहा घ्यायची किंवा कुठलेही गोड खायची. मी म्हणत नाही खूप जास्त खा, पण थोडंसं कमी प्रमाणामध्ये घे. थोडंसं म्हणजे काय, तुम्ही म्हणजे चार भागामधलं फक्त आपल्याला कोरभर भाग घ्यायचा आहे, तेवढंच पुरेसे आहे आपल्या शरीरासाठी. पण अशी पूर्णपणे अजिबात बंद करू नका, कुणाचंही काही ऐकू नका. जे तुम्ही घरातले जे आहार आहे तुमचा तो पूर्णपणे आपला आहार घ्यायचा आहे ना, आपला भात बंद करायचा आहे ना, चपाती बंद करायचा नाही, नाही आपला कुठलाही बंद करायचा नाही, त्या फक्त फक्त पोर्शन आपला कमी करायचा आहे. तर या पद्धतीनं जर केलं तर एक्सरसाइज मात्र आपल्याला प्रामाणिकपणे करायचीच आहे. आपल्याला जो आपण रोजचं घेत आहे तेही काढायचं, कॅलरी कमी करायचे आहेत आणि जे मागचे आपण साठवलेले आहेत त्यासाठी आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. मग तुम्ही कुठल्याही पद्धतीने करू शकता. चालायला गेलात सकाळी, चालायला असेल वेळ तुमच्याकडं तर खूपच उत्तम, नसेल वेळ तर काही हरकत नाही, माझ्यासारखं तुम्ही घरामध्ये करू शकता. जॉबला जात असाल तरीही थोडंसं लवकर उठण्याचा प्रयत्न करा आणि ठीक राहायचं असं आरोग्याचं व्यवस्थित ठेवायचं असेल आपल्याला तर आपल्याला एक्सरसाइज करणं ही खूप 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 म्हणजे काय खूपच जरुरी आहे. तर चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे काही टिप्स असतील मला घेण्यासाठी नक्की शेअर करा मैत्रिणींनो, कारण मला तुमच्या साथीची, तुमच्या प्रेमाची, तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. एक्सरसाइज मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching.